रुपाली चाकणकर आणि अजित पवार यांच्या राजीनाम्याच्या मागणीसाठी वंचितचे धरणे आंदोलन. महिला आयोगाच्या अध्यक्षा रुपाली चाकणकर यांनी डॉक्टर संपदा मुंडे यांच्यावर बेजबाबदारपणे वक्तव्य केल्याप्रकरणी चाकणकर यांचा राजीनामा घ्यावा, तसेच वंचित बहुजन आघाडीच्या महिला आघाडीवर पोलिसांनी केलेल्या अमानुष लाठीचार्ज यावर गृहमंत्र्यांनी उत्तर द्यावं आणि पार्थ पवार यांना पाठीशी घालणाऱ्या अजित पवार यांनी देखील तात्काळ राजीनामा द्यावा, अशा विविध मागण्यांसाठी वंचित बहुजन आघाडीच्या वतीने लातूर शहरातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक येथे धरणे आंदोलन करण्यात आलं आहे. आता धरणे आंदोलन करत आहोत, मात्र येत्या महिनाभरात जर मागण्या मान्य नाही झाल्या तर राष्ट्रवादीच्या नेत्यांना रस्त्यावर फिरू देणार नसल्याचा इशारा देखील यावेळी वंचित बहुजन आघाडीच्या वतीने देण्यात आला आहे.
श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर यांच्या आदेशावरून आम्ही लातूर शहरामध्ये, लातूर जिल्ह्यामध्ये आज धरणे आंदोलन करत आहोत. धरणे आंदोलन करण्यामागचा उद्देश असा आहे की आजची महिला, आजची मुलगी, आजच्या छोट्या चिमुकल्या यासुद्धा सुरक्षित नाही आहेत आणि डॉक्टर संपदा मुंडे यांच्या आत्महत्या प्रकरणी बघता आपण रुपाली चाकणकर ज्या आहेत यांनी दिलेल्या स्टेटमेंटनुसार आपण बघतोय, एक स्त्री असून सुद्धा त्यांना या मुलीबद्दल, या महिलेबद्दल आदरपूर्वक त्यांनी बोललेले नाही किंवा त्यांनी सांगितलेलं नाही की हे आदेश आपण कशा प्रकारे काढले पाहिजे किंवा याच्यावर पर्याय काय केला पाहिजे हे त्यांनी व्यवस्थितरित्या सांगितले नाहीत. म्हणून त्यांच्यासाठी हा धरणे आंदोलन मोर्चा आहे.
आज वंचित बहुजन आघाडी लातूर शहरच्या वतीने लातूरमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक, नांदेड रोड या ठिकाणी धरणे आंदोलनाचं आयोजन केलेलं होतं, ज्यामध्ये मुंबईच्या प्रदेशाध्यक्ष स्नेहल सोनीताई यांच्यावर पोलिसांच्या माध्यमातून जो हल्ला करण्यात आलेला आहे त्याचा निषेध म्हणून आणि महिला आयोगाच्या अध्यक्षा रुपाली पाटील चाकणकर यांना तात्काळ निलंबित करण्यात यावं त्या पदावरून, या मागणीसाठी, या प्रमुख मागणीसाठी आम्ही या ठिकाणी उपस्थित आहोत. हे बघा, या आमच्या आहेत स्नेहल सोनीताई, ज्यांच्या हाताचं रक्त निघालेलं आहे. एवढं रक्त जर पोलिसांचं निघालं असतं तर आतापर्यंत गृहमंत्री आणि या राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे बोंब्या बोंब मारले असते की पोलिसांवर हल्ला झाला म्हणून. आणि हेच जर समजा एखाद्या पदाधिकाऱ्यासोबत आमच्या झालेलं आहे तर आता पोलिसांवर कारवाई व्हावी की नाही? इतकं हे हे रक्त सांडलेलं आहे.
हे झटापट केलेली आहे, मारहाण केलेली आहे, हे कपडे फाडलेले आहेत. त्याचबरोबर हे बघा, या गीता जाधव ताई म्हणून आहेत, यांच्यासोबतही गैरवर्तन करण्यात आलेलं आहे. आमच्या ज्या महिला पदाधिकारी आहेत त्या कोणत्या मागणीसाठी गेल्या होत्या, तर या महाराष्ट्रातल्या बीडमधील ज्या महिला आहेत, महिला डॉक्टर संपदा मुंडे यांना न्याय मिळवण्यासाठी आणि न्याय मिळवत असताना ज्या महिला आयोगाचे अध्यक्ष आहेत त्यांचं जे बेजबाबदार वक्तव्य होतं त्याचा निषेध करण्यासाठी आणि त्यांना जाब विचारण्यासाठी आमची महिला पदाधिकारी त्या ठिकाणी गेलेल्या असताना त्यांना तुम्ही ज्या ठिकाणी त्यांच्या तुमच्याकडे ते आल्या होत्या त्यावेळेस त्यांना सन्मानपूर्वक बोलून तुम्ही तुमचं म्हणणं सांगायचं होतं, परंतु पोलिसांना समोर करून पोलिसांवर दबाव टाकून पोलिसांना मारहाण करायला लावणं हे बेजबाबदारपणा या महाराष्ट्रामध्ये कदापि सहन केला जाणार नाही. हे एक पहिला मुद्दा आमचा या ठिकाणी होता. दुसरा मुद्दा आहे तो महारवतनाच्या जमिनीवर जो काही घाला घालण्याचं काम या उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या मुलाच्या माध्यमातून होत आहे, तर त्या माध्यमातून मुख्यमंत्री अजित पवार यांनी त्वरित राजीनामा द्यावा, कारण त्यांच्याच मुलानं ज्या आमेडा कंपनीमध्ये त्यांचा मुलगा 99% भागीदार आहे, बगल बच्चांवर कारवाई करणे आणि आपल्या मुलाला झाकून ठेवणे हे महाराष्ट्रामध्ये दिसत आहे. तर हे आपण स्वीकारून, याचं सर्व जबाबदारी स्वीकारून महाराष्ट्राच्या उपमुख्यमंत्री असलेले अजित पवारांनी तात्काळ राजीनामा द्यावा आणि आपल्या पदापासून बाजूला व्हावं. आणि जे काही एक महिन्यामध्ये तुम्ही कारवाई करता म्हणाल, कमीत कमी एक महिना तरी आपण त्या पदापासून लांब राहावं, ही वंचित बहुजन आघाडीच्या वतीने आम्ही या ठिकाणी मागणी करत आहोत. आणि हे आमचं धरणे आंदोलन होतं. यानंतर जर वंचित बहुजन आघाडीच्या पदाधिकाऱ्यांवर जर असं काही गाला घालण्याचं काम येईल तर तुमचे ऑफिसेस आणि तुमचं रोडवर फिरणं आम्ही बंद केल्याशिवाय राहणार नाही. एवढे.
Nitin Bansode, Ekmat digital, Latur.
Thanks for watching Ekmat Digital.